बाळा, तुझं नाव काय?
कार्तिक प्रवीण बैकर.
अच्छा, तुझं गावाचं नाव काय? गावचं नाव?
रेल बागाडी.
आणि तू कितवीला आहेस?
दुसरीला गेलो.
हां, आता आज तू एक प्रकारे जसं की तू कधी कधी आपण ॲक्टिंग करतो ना, कधी लागलं तर कधी आपण आपल्याला भीती वाटते, मग आपण ॲक्टिंग करतो रडायची वगैरे, मग आईला समजतं जे काय आहे ते. मग तो आता एक प्रकारे जसे आपण रडायची ॲक्टिंग करतो ना, चांगल्या प्रकारे रडून दाखवायचं मस्तपैकी. हां, ठीक आहे, रेडी? हां, चल, 1 2 3 स्टार्ट. कोणी मारलं तुला? मारलं कोणी?
का?
कोणी मारलं तुला?
स्वस्तिकनी.
अच्छा, काय काय आलं काय?
त्यांनी मला मारलं आणि मी बसलेलो होतो.
हां, ओके ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. आता नॉर्मल हो. हां, गुड, व्हेरी गुड. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आता पाहिलंच की कशा प्रकारे मुलं रडायचे नाटक करतात. काही मुले भीतीपोटी तर काही मुले मार बसेल, शिक्षा होईल म्हणून खोटे बोलतात किंवा फसवतात. आणि म्हणूनच मुलांना विश्वासात घेऊन त्यांना चुका करण्याची मुभा द्यावी, कारण मुले कुठे चुकतायत हे जर पालकांना समजले तरच पालक त्यांच्यावरती काही उपाययोजना करू शकतात. जेव्हा मुले अयोग्य वागतात त्यावेळी राग न व्यक्त करता त्यांना शांतपणे समजावून सांगणे, वेळप्रसंगी दरडावून सांगणे किंवा कधीकधी त्यांना योग्य वेळी फटकारणे देखील आवश्यक आहे. मुलांना सर्व समजत असते हे लक्षात असू द्या. मुले स्वतः संकटातून सुटका करून घेण्यासाठी कधी रडायचं नाटक करतात, कधी पोट दुखायचं तर कधी डोकं दुखायचं देखील नाटक करू शकतात. मुलगा किंवा मुलगी जेव्हा सारखे सारखे पोट दुखणे किंवा डोके दुखणे यांसारखी कारणे सांगायला लागली की आपण सर्वप्रथम हुशारीने त्यांची बॉडी लँग्वेज, म्हणजेच त्यांची वागण्यातील त्यांचा जो काय खरेखोटेपणा आहे, देहबोली आहे, त्यांच्या डोळ्यांमधील जे भाव असतात ते खूप काही सांगून जातात. तर कधीकधी क्रॉस प्रश्न विचारून खरे काय आणि खोटे काय हे आपण ठरवू शकतो. मुलांपेक्षा पालकांनी हुशार बनावे. नेहमीच मुले फसवतील असे देखील नाही. केव्हा केव्हा ती खरोखरच आजारी देखील असू शकतात. परंतु आपला पाल्य नक्की खरे वागतोय की आपल्याला फसवतोय हे ओळखण्याचे कौशल्य पालकांकडे असायला हवे. धन्यवाद.